गुरुवारी केलेले उपाय कधीच वाया जात नाहीत. कुटुंबाची रात्रंदिवस प्रगती होत जाते. नमस्कार मित्रांनो, गुरुवार म्हटलं की भक्तांच्या मुखात हमखास एकच नाव येतं, श्री swamisamrth. दर गुरुवारी अनेक भक्त श्री दत्तगुरू आणि स्वामी समर्थांची भक्तिभावाने पूजा आणि नामस्मरण करतात. श्री स्वामी समर्थांचे नियमित नामस्मरण केल्याने आयुष्यातील अनेक अडचणी, दुःख, चिंता, भीती नाहीसे होतात. श्री swamisamrth हे भगवान दत्तात्रेयांचे अवतार मानले जातात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असा दिलासाही देतात. भक्तांच्या जीवनातील दुःखाचे निवारण करतात. जरी swamisamrth प्रत्यक्ष रूपात आपल्यासोबत नसले तरीही त्यांच्या नामस्मरणातून त्यांच्या अस्तित्वाची अनुभूती अनुभूती येते. त्यांच्या नावातच अशी शक्ती आहे की ज्या घरात स्वामी समर्थांचे नामस्मरण होते तिथे नेहमी सकारात्मकता आणि शांती नांदते. जर तुम्ही श्री स्वामी समर्थांचे नाव जरी घेतले तरी त्यात अपार शक्ती असते. श्री swamisamrth या नामाचा जप केल्याने मनातील भीती नाहीशी होते, दुःख दूर होते आणि मनशांती मिळते. स्वामी समर्थांचे नामस्मरण म्हणजे सर्व दुःखांवरती रामबाण उपाय. स्वामी समर्थांचे नाव घेतात सर्व संकटे दूर होतात, भीतीचे रूपांतर धैर्यात होते, जीवनात यश, शांती आणि समृद्धीची प्राप्ती होते. दर गुरुवारी स्वामी समर्थांचे नामस्मरण केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि सुख शांती लाभते. त्यामुळे दर गुरुवारी श्री swamisamrth या मंत्राचा जप अवश्य करावा. गुरुवार हा दत्तगुरू आणि स्वामी समर्थांचा विषय दिवस मानला जातो. या दिवशी काही उपाय केल्यास मनोकामना त्वरित पूर्ण होतात आणि जीवनातील संकटे दूर होतात. चला जाणून घेऊया हे खास महत्त्वपूर्ण उपाय. एक. श्रीसुक्तम पठण. घरात दररोज किंवा खास करून गुरुवारच्या दिवशी श्रीसुक्तम पठण केल्याने धनधान्याची कमतरता दूर होते, लक्ष्मी मातेची कृपा लाभते आणि घरात शांती नांदते. दोन. मुख्य प्रवेशद्वारावर उपाय. घरातील सुखसमृद्धी आणि वृद्धीसाठी लाल रंगाच्या कपडा तांब्याचे नाणे बांधून ते मुख्य प्रवेशद्वारावर लावावे. यामुळे नकारात्मक ऊर्जेचा नाश होतो. तीन. तुळशीला दूध अर्पण. प्रत्येक गुरुवारी तुळशीला दूध अर्पण केल्याने धनलाभ होतो. विशेषतः व्यावसायिक अडचणी दूर होतात, यशाची प्राप्ती होते. चार. श्री गुरुचरित्र पठण. नोकरी किंवा व्यवसायात अडचणी येत असतील तर श्री गुरुचरित्राचा दहाव्या अध्यायाचे पठण करावे. पाच. कोर्ट कचेरीतील समस्यांपासून सुटका हवी असल्यास श्री नवनाथ ग्रंथाचा तिसरावा अध्याय आणि गुरुचरित्राचा चौदावा अध्याय दोन वेळा वाचावा. सहा. श्री स्वामी समर्थांचे मंत्र हे अत्यंत प्रभावी आणि शक्तिशाली आहेत. या मंत्राचा नियमित जप केल्याने सर्व अडचणी दूर होतात. सात. जय जय swamisamrth हा मंत्र. या मंत्राचा जप केल्याने मनातील भीती नाहीशी होते आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. स्वामी समर्थांची शक्ती प्राप्त होते. आठ. श्री स्वामी समर्थांच्या तारक मंत्राचा जप केल्याने जीवनातील सर्व संकटांवर मात करता येते. कोणत्याही प्रकारचे भय राहत नाही. आर्थिक संकटे दूर होतात. आयुष्यात समृद्धी आणि आनंद प्राप्त होतो.
नऊ. महाराष्ट्रात श्री स्वामी समर्थांचे अनेक मठ आहेत. या मठामध्ये भाविक भक्तभावाने जातात आणि स्वामीचरणी नतमस्तक होतात आणि त्यांच्या कृपेचा लाभही घेतात. दहा. मठामध्ये श्री स्वामी समर्थांची पूजा, आरती आणि नामस्मरण केल्याने विशेष फळांची प्राप्ती होते. जेव्हा संकटे येतात तेव्हा स्वामींच्या मठात जाऊन त्यांच्या चरणी मनोभावे प्रार्थना करावे. अकरा. श्री स्वामी समर्थांचे नामस्मरण आणि गुरुवारी केलेले हे उपाय जीवनात सुख, समृद्धी, शांती, ऐश्वर आणि यश मिळवून देतात. बारा. संकटे दूर करून स्वामी समर्थ आपल्या पाठीशी सदैव उभे राहतात. त्यामुळे दर गुरुवारी स्वामींच्या नावाचा जप करा आणि त्यांच्या कृपेने आयुष्य सुखमय करा. जर तुम्हाला ही माहिती पूर्ण वाटली असेल तर किंवा प्रेरणादायी वाटली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आजचा video पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.